नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. सुट्ट्यांमध्ये मुलांना काय खायला द्यायचं हा सगळ्याच आयांना प्रश्न पडतो. तर आज एक मी अशी एक झटपट होणारी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे झटपट होणारे रव्याचे मेदूवडे आणि त्यासोबत ओल्याखोबऱ्याचीचटणी. हे तुम्ही वडे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळी जर तुमच्याकडे अचानक पाहुणे येणार असतील त्यांना देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. पाहुणे सुद्धा नक्कीच खुश होतील. तर याच वड्यांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत एक breakfastrecipes. खूप सोपी आहे आणि खूप झटपट होणारी आहे आणि मुलांना सुद्धा हा ब्रेकफास्ट खूप आवडेल. तर आज आपण 1 कप रव्यापासून बनवणार आहोत रव्याचे मेदूवडे. खूप छान लागतात हे, खूप क्रिस्पी होतात हे आणि अत्यंत हलके होतात हे. असे दडदडीत वडे हे होत नाहीत. तर त्यासाठी आपण इथे घेतलाय 1 कप जाडा रवा. इथे मी जाडा रवा घेतलाय. तर आता आपण मेदूवडा बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर आता मी इथे एक बाउल घेतलाय, त्यामध्ये घालणार आहे हा 1 कप रवा. इथे मी हा कच्चा रवा घेतलेला आहे, भाजलेला रवा आपल्याला इथे घ्यायचा नाहीये. यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे अर्धा कप घट्ट दही. आता आपल्याला हे सर्व विस्करच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे विस्कर नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून पाणी. इथे मी दह्याच्या भांड्यातच हे पाणी घेतलंय. आता आपल्याला हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला हा रवा चांगला भिजवत ठेवायचा आहे. आपला रवा हा पूर्णपणे व्यवस्थित भिजला गेला पाहिजे, म्हणजे तो भिजला गेला व्यवस्थित की रवा हा चांगला फुलेल. आता आपण हे 15 ते 20 मिनिटं असंच झाकून ठेवूया. आपला रवा भिजतोय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप ओलं खरवडलेलं खोबरं. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 हिरव्या मिरच्या. इथे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला तिखट हवंय त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर आता आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. यानंतर आपल्याला घालायचे आहे 1 कप स्वच्छ धुतलेली कोथिंबीर. इथे मी कोथिंबीरीच्या थोड्याशा दांड्यासुद्धा घेतलेल्या आहेत, कारण याने सुद्धा एक खूप छान चव येते. चवीनुसार मीठ, 2 टीस्पून जिरं, थोडंसं आपल्याला आता इथे पाणी घालायचं आहे आणि आता आपण ही चटणी वाटून घ्यायची. हे बघा, आपली इथे मस्त अशी चटणी वाटून झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्त अशी चटणी छान अशी वाटून झालेली आहे. ही चटणी खूप सोपी आहे आणि खरंच खूप छान लागते या वड्यांबरोबर. तर आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता मी इथे एक बाउल घेतलं आहे, यामध्ये ही चटणी आपण काढून घ्यायची. आपली इथे चटणी मस्त झालेली आहे. ही चटणी मी साधारणतः अशी इतपत ठेवले, अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळही नाही. पण जर तुम्हाला जास्त घट्ट हवी असेल तर पाणी कमी घातलं तरीही चालेल. आता आपण या चटणीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, म्हणजे आपला हा सगळा जो वाटलेला मसाला जो खाली चिकटलेला असतो तो पूर्ण निघून येतो. थोडंसं पाणी घातलं मी इथे आणि हे पूर्ण पाणी यामध्ये काढून घेते. आपल्याला ही चटणी मिक्स करून घ्यायची. आपली ही चटणी मिक्स करून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून लिंबाचा रस. यामुळे या चटणीला खूप छान चव येते. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला लिंबाचा रस नको असेल तर तुम्ही चिंचेचा सुद्धा वापर करू शकता. काही जणांना लिंबाचा रस आवडत नाही, चिंच आवडते, तर चिंच घातलं तरीही चालेल. तर आता आपली इथे वड्यांसाठी लागणारी चटणी तयार झालेली आहे
आणि आपली 15 मिनटंसुद्धा झालेली आहेत.
आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर आता आपली 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून बघूया. आपला रवा असा छान मस्त भिजलेला आहे. हा व्यवस्थित असा भिजला गेला पाहिजे. हे बघा, मस्त असा भिजला गेलाय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक छोटा कांदा बारीक चिरलेला. हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण कांद्यामुळे याला एक मस्त चव येते. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं किसून घेतलेलं. इथे आलं हे मुद्दामून किसून घेतलंय, यामुळे एक छान स्वाद येतो. 2 टीस्पून जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. हे वडे खूप छान लागतात, एकदम झटपट होतात. कधी कोणी आपल्याकडे पाहुणे जरी आले आणि आपल्याला काही पटकन करायचं असेल तर हे पटकन होणारे वडे आहेत. किंवा मुलांना सुद्धा तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, किंवा आता सुट्ट्या मुलांच्या चालू आहेत, मुलांना सारखी भूक लागते, तर रवा तर हा शरीरासाठी अत्यंत चांगला आहे. त्यामुळे हे वडे तुम्ही पटकन करू शकता. पीठ न आंबवता आपल्याला हे छान असे वडे करता येतात. तर आता आपल्या इथे हे मिक्स करून झालेलं आहे. एकीकडे मी हे सर्व करत असताना तेलसुद्धा तापत ठेवलेलं होतं, आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा टेबलस्पून खाण्याचा सोडा.
हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण ह्याच्यामुळे एक छान कुरकुरीतपणा येतो आणि वडे हे एकदम हलके होतात. जर तुम्हाला यामध्ये तांदूळाचं पीठ घालायचं असेल तर तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. जर तुम्ही तांदूळाचं पीठ घातलं तर साधारणतः 2 टेबलस्पून हे तुम्ही तांदूळाचं पीठ घालू शकता, जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर. मध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 1 टेबलस्पून पाणी. आता आपल्याला हे चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
सोडा घातल्यामुळे वडे हे आपले चांगले हलके होतात.
सोडा हा अगदी आयत्या वेळेला घालायचा आहे आपल्याला, आधी घालून नाही ठेवायचा आहे. तर आता आपलं हे सोडासुद्धा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता आपण इथे वडे बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी एक असा गोळा घेणार आहे. तुम्हाला कितपत वडे हवेत, छोटे मोठे, तसे तुम्ही आकाराने करू शकता. हे बघा, असं याला मध्ये भोक पाडायचं आहे. आता आपण हा वडा तळून घेऊया.
आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे.
आता आपण हा वडा तळून घेणार आहोत. अलगद टाकायचा आहे आपल्याला. असाच आपण दुसराही वडा तळायला टाकणार आहोत. अजून एक मी इथे असा गोळा बनवते. हाताला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे वडा हा चिकटणार नाही. इथे असं मध्ये भोक पडायचं आहे बोटाच्या मदतीने. आता आपण हा सुद्धा वडा तळायला घेऊया. आता आपण हा सुद्धा वडा तळायला टाकणार आहोत. अलगद टाकायचं आहे एकदम. हळूहळू असं याच्यावरती तेल उडवायचं आहे, म्हणजे वडा सुद्धा वरनं छान असा तळला जातो. 1 मिनिटांनी आपल्याला हा वडा असा छान पलटून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असा रंग आलाय. आता आपण हा वडा सुद्धा पलटून घेऊया, जो नंतर टाकलेला होता. याच्यावरती सुद्धा असं छान तेल उडवायचं आहे, म्हणजे वडा मस्त तळला जातो. हे वडे खूप छान लागतात, एकदम टेस्टी लागतात आणि झटपट होणारे आहेत. मस्त असा वड्यांचा रंग आलेला आहे छान असा. मी तुम्हाला जवळून दाखवते. आपला वडा हा इथे झालेला आहे, मस्त वडा झाला आहे आपला. तर आता आपण हा वडा टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे बघा, असाच आपण आता दुसराही वडा काढून घेणार आहोत. मस्त मेदूवडा आपला रव्याचा मेदूवडा हा तयार झालेला आहे. खूप छान झालेत हे वडे, खूप क्रिस्पी झालेत. तर आता आपण असे बाकीचे वडे तयार करून घेऊया. आपले इथे मस्त असे रव्याचे मेदूवडे तयार झालेले आहेत. हे जे माप होतं या मापामध्ये माझे साधारणतः 8 वडे हे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला जास्त करायचे असतील तर तुम्ही हेच क्वांटिटी दुप्पट तिप्पट अशी करू शकता. तर मी तुम्हाला जवळून दाखवते आपले मेदूवडे किती क्रिस्पी झालेत. हे बघा, असे छान कुरकुरीत झाले. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मस्त झालेत, आतून सुद्धा छान झालेत, एकदम हलके झालेत. हे खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात हे वडे. आणि पाहुणे आल्यावर तर तुम्हाला करायला एकदम सोपं आहे, काहीतरी वेगळं आहे. तुम्हाला जर असे मेदूवड्याच्या शेपमध्ये करायचे नसतील तर डायरेक्ट तुम्ही असे नुसते गोळेसुद्धा तळून काढू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा असे रव्याचे मेदूवडे हे नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचे हे रव्याचे मेदूवडे बनवलेले कसे झाले. तर आता आपले इथे रव्याचे मेदूवडे हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.